श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांची अमृतवाणी, प्रपंच व परमार्थ विषयावरील प्रश्नोत्तरे. संकलन डॉक्टर मनोहर वर्टीकर. प्रपंचाविषयी महाराजांना विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांपैकी 3 प्रश्न या भागात आपण घेणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, परनिंदा का टाळावी? महाराजांचं उत्तर, परनिंदा करण्यासारखे पाप नाही. निंदेमुळे आपलेच मन दूषित होते. दूषित मन किंवा दुष्कर्म हे माणसाला परनिंदेला प्रवृत्त करते. परनिंदा गोड वाटते त्याने समजावे की आपल्याला भगवंत अजून फार दूर राहिला आहे. ज्याला स्वतःचे हित करून घ्यायचे असेल त्याने परनिंदा सोडून द्यावी आणि जिव्हा नामाला व्हावी. प्रश्न क्रमांक 2, परनिंदा कशी टाळावी? महाराजांचं उत्तर, आपण जेव्हा दुसऱ्याचे दोष पाहतो, म्हणजेच ते जेव्हा त्याच्याजवळ आहेत असे दिसतात, त्यावेळेस तेच दोष आपल्याजवळ सूक्ष्म रूपाने आहेत असे समजावे आणि आपण लगेच देवाला शरण जाऊन हे माझे दुर्गुण काढून टाक, माझे चित्त शुद्ध कर अशी त्याला विनंती करावी, त्याची करुणा भाकावी. आपण कुणाचे दोष पाहू नयेत. आपण आपल्या स्वतःला आधी सुधारावे. आपली चित्तशुद्धी झाली की आपल्याला भगवद्भाव सर्व ठिकाणी निर्माण होईल व त्यामुळे परनिंदा हातून घडणार नाही. प्रश्न क्रमांक 3, कधी कधी निंदक व टवाळखोर मंडळी आजूबाजूला असली तर भयंकर चीड व राग येतो, तर काय करावे? महाराजांचं उत्तर, निंदक आणि टवाळखोर मंडळी बहुतेक सर्वांनाच आयुष्यात अधूनमधून भेटतात. अशी मंडळी अवतीभोवती असतील तर आपल्याला निंदा पचवण्याची आणि राग आवरण्याची संधी मिळते. आपण आपल्या मार्गावर दक्ष राहतो, म्हणून आपण मनात त्यांचे आभार मानावेत, त्यांच्याशी प्रेमाने वागावे. आपणास अगदीच असह्य झाले तर अशा वेळी सपाटून नामस्मरण करावे आणि हे पचवण्याची शक्ती दे अशी भगवंताची प्रार्थना करावी, म्हणजे हलके वाटेल. परमार्थ साधायला हे लोक फार उपयोगी पडतात. एकदा निंदा आणि राग पचवण्याची सवय लागली म्हणजे मन कसे शांत शांत राहते आणि आपले काम होते. उर्वरित प्रश्नोत्तरी पुढील भागात. श्रीराम जय राम जय जय राम. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्सही जरूर करा.